समस्त सोमवंशीय क्षत्रिय कासार समाज नाशिक महानगर आयोजित अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज श्री ज्ञानेश्वर पारायण आणि दिंडी सोहळा संपन्न. गेल्या 44 वर्षापासून समस्त सोमवंशी क्षत्रिय कासार समाज नाशिक महानगर आयोजित अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण दिंडी सोहळा श्री विठ्ठल मंदिर, जुने तांबटलेन, नाशिक येथे पार पडला. दिनांक 25 जुलै ते 1 ऑगस्ट या दरम्यान अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न करून या पारायणाचा समारोह दिनांक 1 ऑगस्ट रोजी श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या दिंडी सोहळ्याने समाप्ती करण्यात आला. यावेळी समस्त सोमवंशीय क्षत्रिय कासार समाज नाशिक महिला मंडळ यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीचे पारायण करून दिंडी सोहळा काढण्यात आला. या दिंडी सोहळ्यामध्ये महिलांनी सक्रिय सहभाग घेऊन रस्त्यावर रांगोळी आणि डोक्यावर तुळस घेऊन अबाला वृद्ध या दिंडी सोहळ्यात सहभागी झाले. महिलांनी विठ्ठलाचे नामस्मरण करून मृदुंग ताल वाजवून तसेच फुगड्या खेळून दिंडी सोहळ्याचा आनंद लुटला. यावेळी सतीश असोदेकर शिक्षण मंत्री, माधवराव काळे अध्यक्ष, अश्विनी वैभव आंबेकर उपाध्यक्ष, बाळासाहेब अंधारे चिटणीस, प्रितेश काळे उत्सव मंत्री, जितू शेठ तपकिरे, भारत कासार, सचिन कुंभकर्ण, आनंद काळे, दिलीप काळे खजिनदार, अनघा कोळपकर नाशिक महानगर महिला अध्यक्ष, गीताताई आंबेकर सल्लागार, पद्मिनी काळे प्राध्यापक, किरण काळे, राजीव कानडे, प्रभाकर मंगरुळे, सतीश कोळपकर यांच्यासह सर्व विभाग प्रमुख आणि समस्त सोमवंशीय क्षत्रिय कासार समाज या दिंडी सोहळ्यास उपस्थित होते.
समस्त सोमवंशी क्षत्रिय कासार समाज नाशिक, जय कालिका. धुंडा महाराज देगलूरकरांनी आमच्या इथे सप्ताह पारायणाची सुरुवात केली होती आणि हा जो सप्ताह आमचा दरवर्षी होतो, आता यावर्षी 44वं वर्ष आहे. हे 44वं वर्ष आहे. 43 वर्ष पूर्ण होऊन 44वं वर्ष आम्ही पदार्पण केलेलं आहे. सर्व कासार समाजातील बंधू भगिनी याच्यात सामील होतात आणि मोठी दिंडी निघते आणि नंतर गंगेवरती जाऊन यशवंत महाराज पटांगणावरती दर्शन करून पुन्हा कासार कालिका मंदिर जुनी तांबटला लेनमध्ये त्याचा आम्ही समारोप करत असतो.
सोमवंशी क्षत्रिय कासार समाज दरवर्षी आम्ही ह्या दिवशी पंचमीपासून पारायण सुरू करतो आणि धुंडा महाराज देगलूरकर आमचे गुरु आहेत. त्यांनी या पारायणाची परंपरा या ठिकाणी सुरू केली विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आणि दरवर्षी आम्ही महिला याच्यामध्ये सहभागी होत असतो वाचायला. 7 दिवसाचा हा सप्ताह असतो. 7 दिवस आमचे गुरु जयसुधा महाराज ते आम्हाला मार्गदर्शन करतात आणि सर्व महिला हिरिरीने भाग घेऊन पारायण पूर्ण करतात.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.